नुसतं वाईट वाट. अजून कुठे आहे? थांब थांब.
नमस्कार, Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. I hope की स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. तर माझा किचनमधला सिलिंग फॅन जो आहे तो बऱ्याच दिवसापासून बंद होता आणि खूप गरम व्हायचं जेवण करत असताना, त्यामुळे सारखं बाहेर हॉलमध्ये जाऊन बसावं लागायचं आणि गरम जेवण करताना इतकं अक्षरशः पूर्ण असं अंगाचं पाणी पाणी व्हायचं, इतकं गरम व्हायचं. आणि त्या फॅनसाठी रिपेरिंगसाठी चार्जेस बाहेर ना भरपूर सांगितले होते. तर हे म्हणाले की त्याच चार्जेसमध्ये आपण नवीन फॅन घेऊ शकतो. तर त्यामुळे मग हा एक सिलिंग फॅन जो आहे ॲमेझॉनवरती बुक केला होता. त्याची डिलिव्हरी संध्याकाळी आली होती आणि मुलं तेच ओपन करत होते. आणि मुलांना ना असं काही नवीन गोष्ट ऑर्डर केली ना तर ते पार्सल ओपन करण्यामध्ये एक त्यांना एक असा उत्साह असतो वेगळाच उघडण्यासाठी. तर तेच उघडत बसले होते आणि त्याचबरोबर मुलांसाठी नवीन गिअरची सायकलसुद्धा बुक केली होती. तर ती दुसऱ्या दिवशी आली होती आणि संध्याकाळी ह्यांनी बसून ते सगळे पार्ट्स वगैरे आहेत ते जॉईंट करून ठेवले होते आणि सकाळी त्याची पूजा करायची होती. तर पहिली सायकल जी मुलांची होती ती सेकंड हँड होती आणि त्यामुळे सारखं असं रिपेरिंगचं काम यायचं आणि त्यामुळे भरपूर असे पैसे वेस्ट व्हायचे. त्यामुळे मग नवीन सायकलच घ्यायची होती. संध्याकाळी पप्पा, मम्मी आणि माझी बहीण आली होती. तसं तर मागच्या वेळेस आले होते मुंबईवरून, आमचं जवळचं एक लग्न कार्य होतं त्यासाठी. आणि लग्न झाल्यानंतर मग तिथूनच डायरेक्टली गावी गेले होते. 3-4 दिवस तिथे राहून कोल्हापूरमधूनच मुंबईला जाण्यासाठी बसणार होते. तर तिकडे 2-3 दिवस राहिले आणि संध्याकाळी मग आले होते. तर दुसऱ्या दिवशी भरपूर असं दुपारी गरम होत होतं आणि आता गरमीसुद्धा खूप वाढलेली आहे, त्यामुळे खूप असं काहिली होते दुपारच्या वेळेला. आणि संध्याकाळी मग 5 वाजल्यानंतर छान असं वारं सुटलेलं असतं आणि छान वाटतं बाहेर बसायला. तर त्यामुळे मग थोडंसं बाहेर फिरून यावं असं आमचं चालू होतं. आणि नवीन सायकल आली आहे, त्यामुळे मग थोडंसं मला सायकल पण शिकायचं होतं, कारण मला सायकल अजिबात येत नाही. आणि मला प्रेम म्हणत होता की तुला मी सायकल शिकवतो, त्यामुळे मग आम्ही थोडंसं बाहेर फिरून पण होईल आणि मग सायकल पण शिकून होईल, म्हणून मग बाहेर आम्ही गेलो होतो एका माळरानावरती.
आता ही आमची कदमाची चालू की. तिकडं कुठं चाललास तू? काटा तिकडं आहे की मोठाचा मोठा ग्राउंड. ग्राउंड तुला काही कमी पडले काय?
जाते काट्यात जा, तिथं कुठं जावा, हे काटा येत. हे बघ पडतंय.
जा की तिकडं.
नाही जायचं तिकडे जाणार तेवढी माणूस तिकडच रस्ता वाटतं खरं. तुमचे आता आपल्याला माणूस भेटला तर माहितीये काय, तर तिथं गेला बघ. माणसं भेटतात बघ, तिथं गेला. अंधारात माणसं जाणार ना, काटा आहे. तिथनं कुणीकडे जाणार?
हे बघ, हिला येते सायकल. हे बघ मम्मी, हे येते बघ हिला चालत सायकल करिश्माला. मला तर येत नाही, मला जमतच नाही. हे बघू मला आता जरा करिश्मा, जाऊ नको तिकडे, खड्ड्यात पडशील. बघू जरा मला आता. वेळ कसा गेला कळालंच नाही आणि जास्त वेळ थांबायला पण मिळालं नाही. लगेच निघालो, कारण जाण्या आणि येण्यामध्ये जास्त वेळ आमचा गेला आणि अंधार पण पडत आला होता आणि मग जेवण पण करायचं होतं घरी येऊन, त्यामुळे मग लगेच निघालो. आणि येता येता रस्त्यालाच महादेवाचं मंदिर लागतं, तिथे पण दर्शन घेतलं आणि मग निघालो. मम्मी आणि पप्पा आले आहेत, त्यामुळे मग चिकन आणलं होतं आणि मटणसुद्धा आणलं होतं. आणि करिश्मा मटण खात नाही, त्यामुळे तिला चिकन आणलं होतं वेगळं. मी मटण करायला घेतलं आणि ती चिकन करणार होती.
गाणी पण पडली.
ए बाई, तू इथे, ए इकडे बघ, इथे भिजत भिजत दे, पाणी ओतून दे कोणतं. सर इकडे, सर इकडे,
ते मिक्सर ठेवू नको ग, ते हे वाटायचं आहे.
बघू पाणी होतं ते तू बघा.
कुठं घालायचं मनीषा?
करिश्मा इकडे चिकन करायला घेतलं होतं आणि खाली बसून मम्मीने चपाती लाटून दिल्या मला आणि मी भाजून घेत होते.
चार पदरीच करायला तुला ती.
का पटपट जेवण आवरायचं होतं, कारण तिखट सांडगे घालायचं होतं आम्हाला जेवण झाल्यानंतर, त्यासाठी पीठ मळून ठेवायचं होतं, म्हणून पटपट आम्ही जेवण असं उरकून घेतलं.
अरे मी चार घालाय नाही
तुझ्या नेहमीच्या कर.
नको तुला वेळ लागणार 4-5 करायला. घालायला तुला कमी करायला वेळ लागणार. काय झालं? मोडलं का? मोडलं का नाही? दुखतंय का तुला? जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मग मी सांडग्याची तयारी करायला घेतली. म्हणजे चांगलं पीठ असं भिजावं लागतं सांडग्याचं, त्यामुळे मग आधीच मग सांडग्याचं पीठ मळून ठेवलं, म्हणजे जेवेपर्यंत छान असं पीठ भिजलं जाईल. तर इथे सांडग्याची तयारी करण्यासाठी आधी मी पेस्ट बनवते लसणाची. तर ते भरपूर असं लसूण घेतलेलं आहे, छान असं भरपूर लसूण घेतलं ना सांडग्यामध्ये घातला ना तर खूप छान अशी टेस्ट येते लसणाची. आणि कोथिंबीरसुद्धा भरपूर घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर आणून ठेवली होती, त्यामुळे भरपूर कोथिंबीर घेतलेला आहे, भरपूर लसूण घातलेला आहे आणि एक लहानसा आल्याचा तुकडा घातलेला आहे. तर ते सांडग्याचं पीठ मळण्यासाठी ते सांडग्याचं पीठ जे आहे मम्मीने गावाकडून येताना कळणा विकत घेऊन त्याचं पीठ असं दळून आणलं होतं. जाडसर रवाळ पीठ दळलं जातं, तर तसं पीठ जे आहे तर ते दळून आणलं होतं. तर कळणा म्हणजे काय, तर तुरीच्या डाळीची जी बारीक कणी असते त्याला कळणा म्हटला जातो, वेगळी कणी अशी मिळते. तर तुरीची अख्खी डाळ घेण्यापेक्षा तुरीची कणी जी असते तर ती जास्त करून आमच्या गावाकडे वापरली जाते सांडग्यासाठी, कारण ती तुरीच्या डाळीपेक्षा थोडीशी स्वस्त पडते आणि त्याला कळणा असं म्हटलं जातो. तर तुरीच्या डाळीचा कळणा मम्मीने आणून त्याचं पीठ गावाकडूनच दळून वगैरे आणलं होतं आणि जाडसर असं पीठ, रवाळ असं पीठ दळलं जातं. त्यात आता मी जे लसणाची पेस्ट वाटली होती बारीक, तर ती पेस्ट घातलेली आहे. त्यामध्ये भरपूर असं तिखट घातलेलं आहे, छान असं तिखटसर असे सांडगे मला आवडतात, तर ते तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे आणि हिंग घालायचं मी तर विसरले होते. हिंग मी स्पेशली सांडग्यासाठी आणलं होतं आणि तेच नेमकं मी घालायचे विसरले. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला चिकटलेला असतो पेस्ट, त्यामध्येच मी पाणी घेतलं ढवळून, मिक्सरचं भांडं वगैरे धुवून घेतलं आणि तेच पाणी त्यामध्ये मळताना वापरलं. तर असं जास्त पातळसुद्धा नाही मळायचं आहे आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे, अगदी असं मीडियम मळायचं आहे. तर पहिल्यांदाच मळत होते मी सांडग्याचं पीठ, कारण याआधी फक्त मम्मीच तयारी वगैरे करायची, म्हणजे मम्मीकडे मी गेले की मम्मीच तिकडे सांडग्याची वगैरे सगळं तयारी करायची. आणि ही रेसिपी पण तिचीच आहे, तिच्या सांगण्याप्रमाणेच मी तर मळलेलं आहे. फक्त एवढाच फरक की तिने मळलेलं नाही, कारण तिच्या हाताला लागलं होतं म्हणून मग मी मळलं. मग त्यानंतर सांडग्याचं पीठ मळून झाकून ठेवलं आणि मग इथे आम्ही जेवण आमची झाली करून आणि मग जेवण वगैरे होईपर्यंत छान असं पीठ भिजलं जाईल म्हणून ते आधी मळून ठेवलं होतं. आता जेणेकरून आमचं जेवण वगैरे होईपर्यंत आणि माझं भांडी वगैरे सगळं किचन ओटा सगळं आवरेपर्यंत छान असं पीठ भिजलं जाईल. तर माझी भांडी वगैरे सगळं घासेपर्यंत मम्मीचं इथे एक सूप घालून झालंसुद्धा. आणि तिची स्पीड आहे ना सांडगं घालण्याची ना खूप जास्त आहे स्पीड. आमची एक ताट होईपर्यंत तिची 2-3 ताटं होऊन जातात सांडगे घालण्याचे.
आमची म्हातारी पण होती तेव्हा किती भारी झालं.
माझं आवरेपर्यंत मम्मीने आणि करिश्माने सगळं सांडगं जे आहे ते घातलं, कारण माझं भांडी वगैरे किचन ओटा आवरल्यानंतर माझं दुसरं काम होतं, ते म्हणजे ह्यांनी पॅन्ट शिवून आणून ठेवली होती, ती हातशिलाई करायची होती. माझं सगळं आवरेपर्यंत ह्या दोघींचं सांडगं वगैरे घालून झालं आणि सकाळी सगळं आवरेपर्यंत रात्री झोपायला आम्हाला 2 वाजले. आणि सकाळी लवकर पण उठायचं होतं, कारण जायचं होतं ज्योतिबा दर्शन करण्यासाठी. कारण करिश्मा खूप वर्षानंतर कोल्हापूरला आली होती आणि तिने म्हणजे खूप वर्षानंतर ज्योतिबा जाणार होती ती, आणि त्यामुळे मग ज्योतिबा दर्शन, महालक्ष्मी दर्शन असं सगळं असं करायचं होतं. म्हणून मग सकाळी पण लवकर उठलो आणि मग ज्योतिबा दर्शनासाठी निघालो. आणि लवकर जायचं म्हटलं होतं पण लवकर काही जाणं झालंच नाही, कारण तिचं एक ऑफिसचं काम आलं ते करत बसली आणि मग त्यामुळे सगळं म्हणजे उशीरच होत गेला, कारण तिचं काम आलं. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मग आम्हाला बसमध्ये आम्ही बसलो. बसमध्ये बसल्यानंतर आम्ही दुसऱ्या स्टॉपला चुकून उतरलो आणि मग तिथून परत परत मागे आम्हाला यावं लागलं आणि बससुद्धा लवकर नव्हत्या टायमात मिळाल्या. मग शेवटी वडापच्या गाड्या ज्या असतात तर त्यामध्ये बसून आम्ही गेलो आणि आम्हाला पोहोचायला जवळजवळ 2:30-3च्या दरम्यान आम्ही तिथं पोहोचलो. स्टीलचं कुकर बस, स्टीलचं कुकर मम्मी,
काय ते बघ.
स्टीलचं कुकर, कुकर बस स्टीलचं.
एक आपल्याला हा ठीक आहे, काय घेते?
तू बघा धरलास फोन तू.
मम्मी फुकट मध्ये आहे का इकडं?
हां
फुकट मध्ये आहे ते बघ ते
काय हो फुकट कुठलं पैसे घेणार की.
पुन्हा आहे इकडं.
थांब ताक कसं आहे विचार, थांब ताक पिऊया. हो बाप्पा
कुठलं ताक प्यायला?
ताक कसं आहे? म्हणजे मला काळजी नाही आहे, ठेव इथे.
थंडगार वारणा लस्सी 20 रुपये. थंडगार वारणा लस्सी 20 रुपये. थंडगार पाणी बॉटल 20 रुपये. थंडगार पाणी बॉटल 20 रुपये. थंडगार मसाले ताक 10 रुपये.
चांगली दिसायला लागली
थंडगार मसाले ताक 10 रुपये. थंडगार मसाले ताक 10 रुपये.
मम्मी आमची गोरी दिसते ना.
थंडगार वारणा लस्सी 20 रुपये. थंडगार वारणा लस्सी 20 रुपये. थंडगार पाणी बॉटल 20 रुपये.
ए आवर तू मला तार उडे येणार, तार घेऊन चप्पल करूया. चला.
मला पण क्लिप शेअर करा नंतर.
ओके.
ते लागते दोघांना. चल प्रेम, नीट बघू ना प्रेम, घसरशील. असं बघ, बोलली ना मी.
काय बोलायला लागल्या? कालपासून जे बोलते ते होतच.
हा?
कालपासून जे काय बोलले ते व्हायला लागलं.
चल.
काय ग?
मी त्याला म्हंटल ना घसरतील म्हणून तू पडला. कोण पडलं? प्रेम. प्रेम ते पडत्यालाच आहे ते.
कालपासून काय तर बोललेलं.
तुझं काय दिसलीच नाही कर आता.
नाही सध्या मी थांब थांब पुढे जाते. आपण लांब तिकडे होतो बघ त्यावेळेला ना.
हम्म.
इकडे बघा,
नवीन नवीन असले की हात पकडतात.
नंतर तू कोण मी कोण.
लोक म्हणत असतील की हे कुठं काय कोण आहे.
हा मस्त नवीन नाही.
काय काय?
हे ग. कुठे घेऊ? पुढे हाय अजून.
हा.
मी हा रील टाकायला.
अच्छा.
50. तू करतेस ना ब्लॉगचा?
हम्म. मला रीलसाठी मला दे हा. 10 रुपयाला होतो इथं. पिशवी घ्या पाहिजे मागून घ्यायला मग. रोज येतात येतात येतात. गर्दी बघ, गर्दी बघ. आत जाऊन दर्शन घ्यायला म्हणून होतीस ना, गर्दी नसते. आत जाऊन दर्शन घ्यायला मुखदर्शन घ्यावं लागणार, मुखदर्शनच घ्यावं लागणार.
मग चला की.
गर्दी आहे खूप. सर करा. पप्पा आले का? हे बघ, इथं पण आहे.
ए बघ, ए बघ. नंतर मारायचं काय
काय झालं?
कसं विचार बघ, कसं विचार.
देवाला एवढं हे नाही करायचं. 60 रुपये आहे आई म्हणते. सगळं
पोरं कुठं आहेत? ए चला रे प्रश्री, चल.
हे पोरं पकड.
हे या रे प्रेम.
अय्या प्रेम केवढं आहे बघ,
चला येते गरम नाही यार.
उधळलेलं उधळलेलं.
पायाखालीच येतोय ना मग शेवटी.
इकडे असं फिरून येऊया.
ए कसं घेतात दर्शन?
तिकडे तिकडून तिकडून तिकडे मुख
मुखदर्शन का?
आज ना तू गर्दी बघ किती आहे.
मग एवढी काय एवढी नाहीये गर्दी ती.
हा एवढी नाही, चला जाऊया पाहिजे चला मग.
मग चला की मग लाईनीला.
ओ या या, मला वाटतं भरपूर गर्दी आहे.
ऐकत नाही, लाईनीला चला.
इथे बघ, इथे बघ. श्री कुठे आहे? आहे आहे पाठी.
तुझी आई पण एक बाल
चला काय करते,
जा जा पुढे जा.
फक्त ते चेन
चला.
गर्दी नाही हो मम्मी.
हम्म
छोटीशी शॉर्ट क्लिप टाकता येईल ना ब्लॉगची?
हम्म हो होते ना.
हे घ्या घेऊन 10 रुपयाला आहे गुलाल खोबरे घ्या 10 रुपये.
नको घेतले घेतले.
घ्या ना 10 रुपये फक्त एकच फक्त.
घेतलं का?
त्याला आवडतो.
तेच की आता मी पण माझ्या मनातलं चोरले पण मुद्दाम.
आमची पोरगी ना रस्ता लोक
आम्ही आज ज्योतिबाला आलोय, आम्ही फिराय.
हे vlog करते बघ, श्री vlog करते बघ.
कुठे
हे बोल.
आम्ही आज ज्योतिबाला आलोय फिरायला. ते येडे म्हणून ना
करायला करून देत नाही.
आज आम्ही आमच्या मावशी ते मुंबईला होते आणि आम्ही इथे जास्त वेळ आलतो ज्योतिबाला, म्हणून आहे ना आमच्या मावशी संग ते मुंबईवरून आलो.
चल चल चल.
म्हणून आम्ही आहे ना आज आलतो ज्योतिबाला. Thank you.
असणार अगं विकतात परत. तेच ना.
कुठं चाललंय
या माईला.
आता? कुठं दर्शन?
होय होय.
ते अजून दर्शन काय चाललंय?
जाऊया ना.
मी सांगत होते ना मग पिशवी ठेवा लागलाय.
गर्दी आहे आणि होय हो.